कापूस असला पाच एक किलो भरण वाटतं. आता एवढा राहिला इकडे. चला मित्रांनो, घेऊ पटपट काम आवरून आता, कारण की आता फेब्रुवारी महिना लागलेला आहे. जुने माणसं म्हणतात की <clears throat> फेब्रुवारीत जर कधी नांगरट झाली तर सोनं उगवतं, एप्रिलमध्ये जर कधी नांगरट झाली तर चांदी उगवती. त्या म्हणीप्रमाणे आपण पटकन पटपट कामं उरकून घेऊ, म्हणजे लवकर नांगरट होईल. आणि आता तसंही कापसाला मागे काही राहिलेलं नाही आहे, खूप बारीक बारीक बोंड आहे. हे रान ज्यावेळेस लवकर आपण <clears throat> मोकळं करतो ना मित्रांनो, तर चांगलं शेत पण चांगलं तापतं आणि पुढच्या पिकाला पण चांगलं असतंय. पुढचं पीक पण जोमानं येतं मग, कारण की मग आता लवकर उपडलं म्हणून समजा <clears throat> हा फेब्रुवारीचा अर्धा महिना धरू आपण, अजून सात आठ दहा दिवस काही नांगरट होणार नाही. त्याच्यानंतर फेब्रुवारीचा अर्धा महिना, मार्च, एप्रिल आणि मे <clears throat> तीन महिने भेटत आहे ताप तापण्यासाठी. म्हणजे चांगलं चांगलं तापणार आहे वावर आपलं यावर्षी. तर बघू आता किती दिवसात होतं आहे कपाशी उपटणं, किती दिवसात नाही, कारण की त्याचा कापूस पण वेच नाही ना पुढे. कापसाची बोंड खूप बारीक बारीक आहे मित्रांनो, खूप परेशानी होते उन्हाळ्याची याचा याला. त्याच्यामुळे मग आम्ही आज लवकर आलो होतो सकाळीच सहा वाजता. खूप ऊन लागतं मित्रांनो नंतर, त्याच्यामुळे असं विचार केला आम्ही की म्हटलं सकाळी लवकर जाऊ आणि पटपट उरकून घेऊ हे काम. असा आहे आमचा परिसर मित्रांनो, डोंगराळ भाग आहे आमचा इकडे. कपाशी काही तेवढी वाढलेली नव्हती.
आणि पाणीही दिलेलं नव्हतं मित्रांनो तिला. ड्रीप ड्रीपची व्यवस्था आहे, परंतु मी काही ड्रीप पांगवलं नव्हतं, कारण की ते मागून बोंडाळही खूप येते आणि पाण्याची आशा लागली का कपाशीला, कपाशी मग पटकन मोकळी होत नाही. तरी सात क्विंटल कापूस निघाला मित्रांनो, एक एकराच्या हिशोबानं सात एक क्विंटल निघाला होता. आणि आता हे मागून काय निघन ते निघल्याच्या नंतर सांगूच तुम्हाला किती निघला काय निघला. झाडं छोटे छोटेच आहे, खांद्याच्या खाली आहे, काही तेवढे मोठले झाडं नाही आहे. उपटाला काही तेवढं गांजत नाही. आमचं जे रान आहे हे भुरमट आहे, थोडी नॉर्मल काळी माती मिक्स आहे, त्याच्यामध्ये थोडी चुनखड पण आहे, थोडी भुरमट आहे, त्याच्यामुळे नरम असतं. आणि हे जे आपण लवकर नांगरट करतो ना, याचे फायदे तेच आहे. काय होतं, जमिनीमध्ये ऑक्सिजन खेळता राहतो, त्याच्याने चांगली त्याची धूळ बनते. म्हणजे नंतर ज्यावेळेस आपण लागवडीच्या टायमाला ढेकळं वगैरे काहीच राहत नाही. आपण जर कधी खूप जास्त लेट जर नांगरट केली तर मोठमोठे ढेकळे निघते पहा. आता याच्यात ढेकळं निघणार नाही. आणि ज्यावेळेस आपण आणि याला प्रत्येक वेळेस लगेच लगेच नाही हलवायचं आहे मित्रांनो. आता ज्यावेळेस आपण निंग नांगरट करून टाकू ना, एक महिना त्याला बघायचंच नाही आहे त्याच्याकडे. एका महिन्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्ही मोगडा वगैरे एक वेळेस फिरून घ्यायचा आणि परत मग मोगडून घेतलं, परत एक महिना तसंच पडू द्यायचं. प्रत्येक एक महिन्याला जर कधी आपण जर मोगडणी केली तर जोपर्यंत आपल्याला सरी काढण्याची वेळ येते त्यावेळेला तर एकदम भुगरा भुगरा झालेली असेल माती, एकदम मऊ होऊन जाते माती मित्रांनो. ते जेवढं ताप ताप तापमान भेटन जमिनीला तेवढे त्याचं मऊपणा येतो जमिनीच्या अंगी. आणि हे जो काडी कचरा आहे हा त्याच्यामध्ये तर खरं जर म्हटलं तर मध्येच सडू द्यायला पाहिजे, परंतु काय होतं आपल्याला स्वच्छ करण्याची सवय लागलेली आहे. शेती ही स्वच्छ झाली पाहिजे, पण आपण पूर्ण जेवढं पेरलं तेवढं उपटून घेतो. मग त्याच्यामुळे काय होतं, जमिनीला शिल्लक खाली काहीच राहत नाही ना. आपण आता काय झालं, गुरांची संख्या पण कमी झाली, शेणखत वगैरे काही भेटत नाही शेतीला, त्याच्यामुळे पिकं हे असे बारीक बारीक राहतात मित्रांनो. परंतु मा आमचं असं असतं, आम्ही काय करतो, आता यावर्षी कपाशी घेतली होती, पुढच्या वर्षी या वावरामध्ये मक्का घेऊ. मग मक्का घेतल्याने काय होतं, ते मक्काचे धसं जे असतात ते जमिनीमध्ये सडतात. त्याच्यानंतर गहू घेतो, गव्हाचं पण आम्ही आता जाळत नाही. गव्हाचं जे गव्हाचे पण चांगलं खत बनतं मित्रांनो. ती जी मुळी असते खालची, आपण जे धसं सोडून देतो त्याच्यापासून पण चांगलं ध खत बनतं. आता मग आमच्याकडे होते, आमच्याकडे पहिले ना गुरं, परंतु आता या दोन तीन वर्षापासून काही गुरं नाही आहे.
त्याच्यामुळे शेणखत विकत घ्यावं लागतं. विकत घेऊन आपण सगळ्या वा सगळ्या शेतीला नाही टाकू शकत. आपल्याला जिथे समजा अद्रक वगैरे लावायचे आपण तिथे टाकतो, परंतु सगळ्या शेतीला नाही टाकू शकत. आता आपण सध्याची कपाशी उपटतोय मित्रांनो, ह्या शेतामध्ये तर खूप दिवस झाले शेणखत टाकायला, सात आठ सात आठ वर्ष होऊन गेले. त्याच्यानंतर नुसतं आपण फक्त घेतोय, देत काहीच नाही आहे शेतीला. त्याच्यामुळे आपण दमादमानं हळूहळूने काही ना काही थोडं थोडं देत राहिलं पाहिजे शेतीला. आता आपण काय देतोय, रासायनिक खतं. रासायनिक खतामुळे काय होतं, तिचा जो मऊपणा असतो तो कमी होऊन जातो आणि कडकपणा म्हणजे त्याच्यातले पूर्ण <clears throat> जीवनसत्व आपण घेऊन घेतो. चला मित्रांनो, आता हे बघा, काल लाईट गेली होती त्याच्यामुळे लसूण अधुरा राहिला होता भराचा. इकडे आलो लसणाच्या वावरामध्ये, म्हणलं लसूण भरून घेऊ. ते असा पिवळा झाला, तो पन्नास टक्के पिवळा झालेला आहे मित्रांनो. आणि कांडी पण लिंब, आपण जे लिंबू खायचं लिंबू असतं का, ते लिंब एवढी बनलेली आहे ती आता जवळपास. आणि ह्या ह्या स्टेजला पाणी थोडं म्हणजे कमी कमी अंतरानेच द्यावं लागतं. आपण जर कधी लवकर लवकर दिलं पाणी तर ते कोळी जे आहे तर चांगलं चोपडेपणा येत नाही तिला, पॅक आवळत नाही ती. आणखी एखादं पाणी देऊ तिला त्याला आता, आणि त्याच्यानंतर मग लगेच बंद करून टाकू पाणी त्याचं. म्हणजे अजून तरी पंधरा वीस दिवस लागतील मित्रांनो हे लसूण, म्हणजे ह्या ह्या महिन्या अखेर निघून जाईन हा लसूण आपला. गावरान बी नाही लाल कांडीचं. गेल्या वर्षी पण एवढाच लावला होता, दोन एक क्विंटल झाला होता. हे बघा मित्रांनो, बारा वाजलेले. सकाळी आलो होतो सहा वाजता. एवढी ती जी काल वेचलेली कपाशी होती तेवढी उपटून झालेली आहे. आणि देवांची मम्मी पण आली होती, तिनं हे बघा एवढा कापूस असला, पाच एक किलो भरण वाटतं. आता एवढा राहिला इकडे रस्त्याच्या अंग. बघू आता परत दुपारून येऊ. जेवण केलेले नाही आम्ही, आता घरी जायचं आहे. थोडा सकाळी शिरा वगैरे आणला होता बनवून, आणि देवांश पण आला पाठीमागून, तो पण आला होता दहा वाजता. चला मित्रांनो, आता आम्ही येतो घर घरून येतो आता जेवण करून, आणि परत येऊ संध्याकाळी चार एक वाजता.